बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
माझ्यापासून कोण वाचू शकत नाही, वेळ आली तर योग्य जागा दाखवेन असा इशाराच खासदार नारायण राणेंनी विरोधकांना दिलाय.
पालकमंत्री म्हणून एवढ्या कमी दिवसात तो झपाटा कामाचा लावलाय. बाकीच्या मंत्र्याचा आढावा घ्या हो. बाकीच्या घ्या, कुठे असतात, काय करतात, किती प्रस्ताव आणले, किती मार्गी लावले, किती लोकांचे प्रश्न सोडवले. लोकांनी आज ह्याचा विचार करायचा की आम्ही निवडून दिलेला माणूस व्यक्ती योग्य आहे का कसा आहे. योग्य माणसाला निवडून दिल्यास तिथे विकास दिसतो, समृद्धी येते, लोक सुखी आणि समाधानी होतात. म्हणून अशा माणसाला निवडून देताना आनंद आहे आणि समाधानाची पूर्ती पण आहे. भविष्यात लक्षात ठेवा, चुकून अन्य काही विचार करू नका, विचार करू नका. आता बरेच आग लावायचा प्रयत्न करतात का हो? कोणाच्या कार्यक्रमाला चालला? कोणाच्या म्हणजे? अहो, शिवसेना एकनाथ शिंदे गटाची, तिथे आमचा निलेश उभा राहिला, भारतीय जनता पक्षाचा नितेश उभा राहिला, ते खासदार बीजेपीचा आहे. आमचं सरकार एक आहे, तीन पक्षाचं एक सरकार आहे. आम्ही कुठे गेलो तरी सरकारमध्ये एकच आहे. म्हणून कुणाच्या मंचावर जाणं, कोणाबद्दल बोलणं म्हणजे दुसऱ्या पक्षात जाण्या एवढे कच्च्या मनाचे आम्ही नाही आहोत. काही लोक निवडणुकीत आमच्यावर भरपूर प्रचार केला, मी विसरत नाही हो. निलेश नितेश काय करतात माहित नाही, वाईट स्वभाव आहे माझा. त्यांना सांगतो, किती प्रयत्न जरी केले तर भाजपात येऊन किंवा शिवसेना एकनाथ गटाला येऊन तुम्हाला सॉफ्ट सॉफ्ट लागू देणार नाही. नाही, तुम्ही बोललेले शब्द कानावर आहेत आणि माझ्यापासून कोण नाही वाचू शकत, कोण नाही. दोन्ही पक्षाचे नेते मी जर त्यांना सांगितलं ना ते योग्य जागा दाखवू शकतात. आणि कोणी प्रयत्नही करू नये, नेत्यांनी नको आणि आत्मे ना, आमच्या नको ना त्यांच्या नको, कोणी. आम्हाला सिंधुदुर्ग घडवायचा आहे. आम्ही काय मिळवायला आलो नाही, सगळं मिळूनच आलोय हो. मी उद्योगपती असतानाच इथे आलो, आजही आहे. निलेश तिथे दोघंही हे उद्योजक आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.